बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं? बरं आहे ना? आपल्या इकडे पाठीमागे चालले बैल चारणं. काय चाललं काय नाही मित्रांनो? झाली चहा पाणी? काही पाऊस वगैरे आहे का तिकडे तुमच्या तिकडे? आमच्या इकडे तर पाऊस नाही बेटा. बोला शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला सपोर्ट करा. ते बघा आपले बैल चाराव दर्शक खायचं राहील तर. आपल्या कपाशीला खत घातलं होतं, त्याच्यामुळे आपण बैल बांधून होतो. आपल्या कपाशीला खत घातलं होतं मित्रांनो, त्याच्यामुळे उशीर झाला होता आपल्याला. आपल्याला 6 वाजे लोक बैल चारायचे आपल्याला, असे टम फुगवायचे असे. जेव्हा ते कटाळून बाहेर निघतील तेव्हाच आपल्याला बाहेर निघायचं, तोरक निघायचंच नाही. तर विषयच नाही घ्यायचा लगे, असं लगे टणा टम असं टम फुगले पाहिजे असे लगे. नेमकेच सोडलेत मित्रांनो बैल आपण. म्हणलं चाराव दर्शक बैल, त्याच्यामुळे आपण बैल सोडलेत. असे 6, 6:30 वाजेपर्यंत आपल्याला बैल चारायचेत.
आपण कपाशीला खत घातलं आहे, तिसरा डोस, त्याच्यामुळे उशीर झाला आपल्याला. पण तरी आपण बैल चारल्याशिवाय आपण जाणार नाही. असे फुल असे टमच्या टम असे जेव्हा ते कटाळून बाहेर निघतील का तेव्हाच आपल्याला बाहेर निघायचं. ते म्हणलं आता बस झालं आम्हाला, आता आमचं पोट भरलं तेव्हा आपण बाहेर निघणार आहे. ते म्हणलं आमचं पोट नाही भरलं तर चारायचे. आपण असंच हे केलेलं आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्राला सपोर्ट करा. हे बघा आपली ते याच्यामध्ये गाय गेली आपली. आता पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, तर आता आपलं काम चालूच राहणार. डवरणं गिवरणं, कपाशी डवरणं. हुस्क हुस्क हुस्क. उद्या आपल्याला कपाशी डवरून काढायची मित्रांनो. म्हणजे थोडं गवत झाल्यासारखं झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय झालं सांगू मित्रांनो तुम्हाला, आपण आज खत टाकलं, उघडं टाकलेलं आहे खत, असं झाकून नाही टाकलेलं. त्याच्यामुळे ना आपण काय केलं, उघडं टाकलं, त्याच्यावरून उद्याच्याला डवरं धरायचं, त्याच्यात आऊत धरायचं. आऊत आणलं की ते खत आपलं हे होणार, काय कालावल्या जाणार, कालावल्या जाणं की म्हणजे असं ते जमिनीत असं हे होऊन जाणार. त्याच्यामुळे आपण हे केलेलं आहे. आणि थोडं बारीक बारीक असं गवत उठलेलं आहे, तर आपण ते त्याच्यात डवरणं करणार आपण. त्याच्यामुळे उद्या याच्यात ते काम करायचं. काही व्हिडिओ काढणं नाही झालं मित्रांनो, कसं थोडं कामात असल्यामुळे. तर म्हणलं जाऊ देता, उद्याच्याला तुम्हाला व्हिडिओ दिसन, तर जरूर बघा तुम्ही उद्याचा व्हिडिओ. तुम्हाला 6 वाजता पडेल व्हिडिओ आपला यूट्यूबला. उद्या कपाशीतलं डवरणं कसं आहे काय आहे तुम्हाला चट उद्याच्या ब्लॉगमध्ये समजन. आणि खत कसं झाकायचं काय झाकायचं हे आम्ही उद्या तुम्हाला सांगू, तुम्हाला उद्या जरूर कळेल. लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे व्हिडिओ दिसतील, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
बोला. सपोर्टी कमेंट करतात आपल्याला, खूप खूप धन्यवाद. असेच सपोर्टी कमेंट करा, असेच हे करा मित्रांनो. बोला शेतकरी मित्राला. उद्याच्या तुम्हाला ब्लॉगमध्ये सगळं दिसेन, काय कसं करायचं कसं नाही. काही नवीन शेतकरी राहते तर त्यांना बी कळून जाईन. शेतीतली थोडीफार माहिती काय आहे तुम्हाला आम्ही सांगू. फक्त तुम्ही 100% बघा फक्त. आपल्या सर्जा राजाची जोडी कशी आहे सांगा आम्हाला कमेंटमध्ये. सर्जा राजाची जोडी कशी आहे कशी नाही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. शेतकरी मित्राला बोला थोडंफार. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? लाईव्ह कुठून बघता तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कुठून बघता काय बघता लाईव्ह. बोला मित्रांनो शेतकरी मित्राला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. दया दया सर्जा, सर्जा पाहिला का? सर्जा कसा चालला बरी? खाली वय, खाली खाली वय, वय खाली सर्जा, खाली वय. आमचा सर्जा राजाची जोडी कशी दिसती सांगा, एक नंबर दिसती का? चल होय बाळा खाली, वरी दगडात काय झाला तू सोन्या? ये खाली बाळा, खाली ये. दावं निघलं तुपलं, ये खाली. ये खाली, ये खाली, चाल चाल खाली ये, चल खाली ये बाळा. दावं निघलं तुपलं, चाल ये खाली. पायात गुतत असतं, मग पाय लंगडा होत असतो. चल ये खाली, थांब नीट करून देतो तुपलं. आमचा सर्जा राजाची जोडी कशी दिसती सांगा मित्रांनो.
आमचा सर्जा रे, आमचा राजा. जा इकडं व्हाय चरायला. सुट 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 सुट.